नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतोय, तो म्हणजे paush mahina चालू होणार आहे आणि पौष महिन्याबद्दल भरपूर लोकांमध्ये समज गैरसमज असे आहेत. भरपूर लोक याला अशुभ समजतात. बरेच शुभकार्य या महिन्यात होत नाही. त्यानंतर नवीन व्यवहार, पूजा वगैरे कुठल्याच गोष्टी शुभ गोष्टी या महिन्यामध्ये लोक करायचं टाळतात. पण खरंच हा महिना इतका वाईट आहे का हो? पहिले या महिन्याला भाकड मास म्हणूनही समजत होते, कारण की या महिन्यामध्ये संक्रांतीशिवाय कुठला सणही येत नाही. परंतु काही महत्त्वाच्या ग्रंथांमध्ये या महिन्यातही काय काय शुभ असतं आणि काय काय गोष्टी करायला पाहिजे हे सुद्धा सांगितलं आहे. या महिन्यामध्ये पौष पौर्णिमेपासून पौर्णिमांत माघ सुरू होतो, म्हणूनच या दिवसापासून माघ स्नानाला प्रारंभ करावा. पौष शुद्ध अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत शाकंभरी देवीचा महोत्सव असतो, म्हणजे शाकंभरी नवरात्र असते. बऱ्याच जणांना या नवरात्रीबद्दल माहिती नसतं, पण बघा की ही नवरात्र घरोघरी बसवत नाहीत, पण केंद्रांमध्ये नक्की साजरी होत असते. बघा, शाकंभरी नवरात्र ही अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत असते या महिन्यामध्ये. प्रमाणे बघा, जर पौष शुद्ध अष्टमीला जर का बुधवार येत असला तर त्या दिवशी आपल्याला शिवप्रित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण आणि ब्राह्मण भोजन आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये महिनाभर शिवलिंगावर तुपाचा अभिषेक करावा अशी प्रथा आहे, बरेच जण करतात. शिवापुढे दीपाराधना करावी. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दोन्ही जे पक्ष आहे पौष महिन्यातले, शुक्ल आणि कृष्ण, तर या दोन्ही पक्षातील नवमीला आपल्याला उपवास करून दुर्गा माताची आपल्याला त्रिकाळ पूजा करायची आहे. बघा, यामध्ये तुम्ही पिठाची दुर्गेची मूर्ती तयार करू शकता आणि या व्रताला आठ कुमारिकांना तुम्हाला जेवण सांगायचं असतं. दोन्ही नवम्यांना तुम्हाला हे व्रत करायचं आहे या महिन्यात. असं म्हणतात किंवा बरेच जण या महिन्यात महिनाभर उपवास करतात, पण नसेल शक्य तर काही हरकत नाही आहे. फक्त मी तुम्हाला माहिती सांगते, उपवास नसेल करत तर ह्या महिन्यात दान जर करता येत असेल तर रोज आपल्याला काही ना काहीतरी दान करायचं असतं या महिन्यामध्ये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं की रवी धनुराशीमध्ये प्रवेश करून मग मकर राशीमध्ये प्रवेश करेपर्यंतचा काळ म्हणजे या काळाला dhanurmas म्हणतात. dhanurmas हा श्रावण महिन्यासारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही दिवस हे पौष महिन्यामध्ये येतात. पूर्ण धनुर्मासामध्ये सूर्योदयाच्या पहिले देवपूजा करून मग महानैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. या महानैवेद्यामध्ये बघा, मुगाची खिचडी, गुळाची पोळी, तिळाचे पदार्थ, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत इत्यादी पदार्थ केले जातात. तुम्हाला माहीतच आहे की थंडीचे दिवस असतात आणि ज्या ज्या गोष्टी गरम असतात तर त्या गोष्टी आपण करतो. आता बघा, संक्रांतीला सुद्धा आपण तिळगुळ करतो, कारण तिळगुळाचा गुणधर्म गरम आहे म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा आहे. तर तसंच हे सगळं महानैवेद्यामध्ये दाखवतात. आता बघा, राहिला प्रश्न हा वास्तुविषयक कार्याचा आणि विवाह कार्याचा. तर बघा, पौष महिन्यामध्ये सूर्य धनुराशीमध्ये असेपर्यंत विवाहाचे मुहूर्त घेऊ नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण जो उरलेला महिना आहे तो मग विवाहासाठी वर्ज्य नाही आहे, त्यामुळे उगीच गडबडून जाऊ नका, पौष महिन्याला अशुभ मानू नका. बघा, dhanurmas जोपर्यंत आहे म्हणजेच सूर्य जोपर्यंत धनुराशीमध्ये आहे तोपर्यंतच शुभ कार्य करायचे आणि त्यानंतर तुम्ही करू शकता. याचं सगळ्यात मोठं उदाहरण द्यायचं झालं की म्हाळसादेवी आणि खंडेरायांचं लग्नसुद्धा शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे पार पडला होता याच महिन्यामध्ये. त्यामुळे जर प्रत्यक्ष देवाचाच विवाह या महिन्यामध्ये झाला असला आहे, त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यात लग्न लावायला म्हणजे काही हरकत नसावी. ब त्याचप्रमाणे बघा, गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना वर्ज्य नाही आहे, पण मुख्य जे घराचं बांधकाम आहे म्हणजे सुरुवात ती या महिन्यामध्ये करू नका. जर आधीपासून जर तुमच्या घराचं काम चालू असेल तर ते मात्र थांबवू नका. घर सोडून मग तुम्ही कुंपण वगैरे बाकीचे कामं, र-, रंग देणे किंवा घरातलं फर्निचर वगैरे करणे ह्या गोष्टी तुम्ही करू शकता, ह्या चालतात. फक्त घर बांध घराचं बांधकामाचं मुख्य काम म्हणजे सुरुवातच या महिन्यात करू नका. या संपूर्ण महिन्यामध्ये तुम्ही घर खरेदी, दागिने खरेदी, प्रवास इत्यादी चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा करू शकतात. काहींचा काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळाल्यामुळे प नक्षत्राचा जो स्वामी आहे तो शनी आहे, त्याच्यामुळे शनीचा प्रभाव या महिन्यावर असतो, म्हणून लग्न कार्य करू नये असं म्हणतात. परंतु या महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असतं त्यावरून याला नाव मिळालेलं आहे. पौष पौष महिन्यामध्ये शुभ कार्य करत नाही अशी प्रथा बनलेली आहे, अशी रूढी बनलेली आहे, म्हणून ती पाळावी. कारण शास्त्रांमध्ये रूढी बलियसी असं वचन आहे, असा युक्तिवाद काही जण करतात. बघा, थोडक्यात काय, जी रूढी शास्त्रापासून उत्पन्न झालेलीच नाही ती पाळण्यात काय अर्थ आहे असंही लोक म्हणतात. बघा, आता शेवटी निर्णय तुमचाच. फक्त एवढंच मला सांगायचं होतं की जेव्हा सूर्य हा धनुराशीमध्ये असतो तेव्हाच शुभ कार्य करायचे नाही. बघा, पौष महिन्यामध्ये अर्धा महिना, अर्धा paush mahina सूर्य हा मकर राशीमध्ये असतो. संक्रांतीचा एकदम चांगला उत्सव ह्या महिन्यामध्ये जवळपास चौदा तारखेच्या आसपास येतो, चौदा तारखेला तो येत असतो. संक्रांतीच्या काळामध्ये अयन बदलतो. सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश करणारा रथ हा घोड्याऐवजी गाढवामध्ये बदलतो. गाढवाला खर म्हणून संबोधले जाते, म्हणून या महिन्याला खरमास सुद्धा म्हणतात. त्यासाठी विवाह निषिद्ध मानले गेले असावेत. सूर्याचा मकर राशीत म्हणजे शनीच्या राशीमध्ये प्रवेश होतो आणि शनी पितृकारक आहे. पौष महिन्यामध्ये श्राद्ध, पिंडदान करण्याची प्रथा सुद्धा आहे. पूर्वजांसाठी शांतिकर्म वगैरे करून मग त्यांची कृपा मिळवण्यासाठी हे केले जात असावे, त्या मागचा उद्देश असावा. परंपरागत पितृकर्म मान्यतेनुसार या महिन्यामध्ये मुलामुलींना बघणं, बघण्याचा कार्यक्रम करणं किंवा विवाह जुळवणं हे कार्य करत नाहीत. परंतु त्यासाठी लग्नाला मनाई आहे असा उल्लेख तर कुठेच आढळत नाही. किंवा या व्यतिरिक्त पौष महिन्यामध्ये झालेले विवाह अशुभ ठरले आहे, असफल झाले आहे असंही कुठे आढळत नाही, असंही कुठे घडलेलं नाही आहे. पौष महिन्यामध्ये थंडीमुळे, हवेमध्ये, वातावरणामुळे वातावरणामध्ये रोगजंतूंचं प्रमाण वाढते, त्यामुळे वातावरण प्रदूषित होतं, आजाराचा सुद्धा प्रादुर्भाव वाढतो. केवळ याच कारणामुळे सर्व क्रा सर्व कामं टाळून घरात आराम करण्याला भर दिला जातो. बघा, पौष महिन्यामध्ये फक्त सूर्य जेव्हा धनुराशीत असतो तेव्हाच विवाह करू नये, तेव्हाच विवाह करण्याला मान्यता नाही. पण जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यानंतर विवाह करण्याला काहीही हरकत नाही, असं पूर्वजांचं मत आहे. म्हणजे सूर्य धनुराशीमध्ये नसला, मकर राशीमध्ये त्यांनी प्रवेश केला की त्यानंतर विवाह करण्याला काही हरकत नाही, असे पंचांगकर्त्यांनीच म्हटलं आहे. बघा, अशा गोष्टी आहे पौष महिन्याच्या. पौष महिन्याबद्दल मला जितकी माहिती मिळाली तितकी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. काय खरं काय खोटं, का अशुभ याला मानलं जातं, काय काय गोष्टी आपण या महिन्यात करतो, हे सगळं आपण बघितलं. एवढी छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. व्हिडिओ जर लांब होत असेल तर स्पीड वाढवून व्हिडिओ बघा, पण व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.